अनारसा खाण्यासाठी खूप स्वादिष्ट लागला असला तरीही ते बनवण्यासाठी एवढा घाट घालावा लागतो. अनारसे बनवण्यासाठी घाट घालून सुद्धा काही वेळा आपले अनारसे. चला तर मग आज आहे ना कोणतेही तांदूळ न भिजवता इन्स्टंट असे अनारसे करूया. तुम्हाला इथे काहीही आधी तयारी करून ठेवायची अजिबात गरज. दहा ते पंधरा मिनिटाच्या आत हे अनारसे तयार होतील. त्यासाठी इथे एवढं एक कप भर मी इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि इथं वन फोर्थ कप मी एवढं इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठामुळे त्याला छान असा कुरकुरीतपणा सुद्धा येतो आणि ते चिकट बनत नाही किंवा चिपकत नाही, म्हणून तुम्ही ना गव्हाचं पीठ नक्कीच घालायचं. आता हे गव्हाचं पीठ म्हटलं तर तीन मोठे चमचे भर इथं हे गव्हाचे पीठ आहे. मेजरमेंट जर केलं तुम्ही या अंदाजाने किंवा या मापाने तुम्ही एखादं भांडं मी सेट करून ठेवा, म्हणजे तुमचा अंदाज अजिबात चुकणार नाही. आता पीठला साईडला ठेवूया. एखादी कढई किंवा तुम्ही पॅन गरम करायला ठेवायचा आहे. या कपने आपण तांदळाचं पीठ घेतलेलं होतं ना, तेवढंच दीड कप मी इथे पाणी घेतलेलं आहे. आधी एक कप नंतर अर्धा कप असं एवढं पाणी ओतून घेतलेलं आहे. हे मेजरमेंट एकदम पक्कं आणि म्हणजे फिक्स आहे. आता इथे मी गूळ न टाकता साखरेपासून बनवणार होती. मी इथे सहा चमचे साखर टाकलेली आहे. तुम्ही साखर तुमच्या टेस्टनुसार अजून जास्त पण टाकू शकता, पण मी एवढा एक कपभर तांदळाच्या पिठासाठी एवढी साखर सफिशियंट होते. तुम्ही इथे साखरच्या ऐवजी गूळसुद्धा वापरू शकता. इथे पाक वगैरे काही काहीच करायचं नाही, फक्त साखर पाण्यामध्ये मेल्ट करून घे आणि गॅस पूर्णपणे लोच ठेवायचा आहे. आता हे जे तयार करून घेतलेलं आपलं पीठ होतं ना ते टाकून घ्यायचं आहे. काय असतं ना पूर्ण आपण पीठ टाकून देतो आणि मग त्याच्या गुठळ्या होतात. ते न करता तुम्ही असं चाळणीने गरम पीठ गरम पाण्यात चाळून घ्या, म्हणजे अजिबातच तुमच्या पिठाच्या गुठळ्या होणार नाही. नंतर हे गॅस लोच राहू द्यायचा आहे आणि हे पाण्यामध्ये छान हे पीठ मिक्स करून घ्यायचे. आता जरी हे कोरडं दिसलं ना तरी दोन ते तीन मिनिटांनंतर हे आपोआपच हे पिठाचा गोळा तयार होतो. त्याला कंटिन्युअसली चाळत राहायचं आहे, म्हणजे आपलं पीठ कोरडं पडणार नाही, सुकं होणार नाही. या पूर्ण रेसिपीला जर महत्त्वाची असेल ना ती अशी आहे की हे अनारसे शांततेत आणि वेळ काढून बनवायचे. अशा पद्धतीने केले ना तर तुमचे अजिबातच अनारसे चुकणार नाही. आता गॅस लोच राहू दिला आहे. त्यानंतर मी इथं दोन चमचे तूप टाकलेलं आहे. तुम्ही तूपऐवजी इथे तेल पण घेऊ शकता. तूप तयार केलेल्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथं लगेच गॅस बंद करायचा आहे. या पिठाला तुम्ही जेवढं मॅश करणार किंवा जेवढं मेहनत घेऊन हे कणिक तुम्ही मळणार ना तेवढंच आपले अनारसे इतके सुंदर आणि छान बनतील. तांदूळ भिजवायची गरज ना, कुठलंही टेन्शन नाही. ते अनारसे म्हटले का खूप सारा टेन्शन असतं आपलं. जर तुम्ही अशा पद्धतीने केले ना तर तुमचे अनारसे खूप छान आणि सुंदर बनतील आणि तुम्ही याला अनारसे करण्यासाठी जास्त टेन्शन घ्यायची सुद्धा गरज पडते. त्या कढाईला मी खाली उतरवून घेतलेलं आहे. आता याला एवढं थंड करायची की आपल्याला हात लावता येईल जास्त. या पिठाला छान मळून घ्यायचं आहे आणि हाताने त्याला प्रेस गच मळायचं आहे. आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे थोडासा पाण्याचा हातामध्ये पाणी घेऊन तुम्ही याला परत थोडासा शिमटा पण मारू शकता.
आणि छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. जर या बॉल्स तयार करताना त्या बॉल्सला जर क्रॅक्स पडले तर परत तेच पीठ त्या पिठामध्ये मिक्स करून थोडंसं हाताला पाणी घ्यायचं आहे आणि परत ते पीठ मळून घ्यायचं आहे. दूध अजिबात वापरायचं नाही, कारण दूध जर वापरलं ना तर मग जास्त दिवस हे शंकरपाळणे टिकत नाही, म्हणून तर फक्त वाटेल तेव्हाच पाण्याचा शिमटा मारून हे पीठ तयार करून घ्यायचे. हे बघा, मी सर्व हे बॉल्स तयार करून घेतलेले आणि अजिबातच क्रॅक्स पडलेले नाहीत. तुम्ही बघू शकता किती प्लेन आणि सुंदर असे हे बॉल्स तयार झालेले आहे. आता याला आपण महाराष्ट्रीयन पद्धतीने बनवायचं म्हणजे थोडंसं आपण इथं खसखसमध्ये याला डीप करून घेऊ. ते काही अनारसांना इथं खसखस लावून घेतली होती आणि काहींना तीळसुद्धा लावून घेतली होती. बाहेरच्या राष्ट्रांमध्ये त्याला तीळ लावूनसुद्धा बनवतात, आपल्याकडे तर खसखसच लावतात, पण तुम्ही तीळ लावून बनवून बघा, ते सुद्धा खूप टेस्टी लागतं. मला तर तीळ लावूनच खूप जास्त आवडले होते, म्हणून मी जास्त तीळ लावूनच बनवले. नंतर इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तुम्ही आधी चेक चेक करून बघा. तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि अनारसे टाकायच्या वेळी गॅस लो ठेवायचा आहे. नंतर मीडियम टू हाय गॅसवरती हे अनारसे तळून घ्यायचे आहे. खसखस लावताना थोडंसं प्रेस करूनच लावायचे आहे, म्हणजे आपली थोडीफार तर खसखस किंवा तीळ तेलामध्ये निघूनच जाते. अनारसे बनवायचं म्हटलं ना ते एकदम अत्यंत नाजूक काम आहे आणि हे अत्यंत बारकाईने करणे ते सुद्धा महत्त्वाचं आहे. अनारसे तळताना विरघळतात, जाळीदार बनत नाही किंवा पीठ कच्चं राहतं. गोष्टी काहींबरोबर तर नेहमीच घडतात, पण तुम्ही अशा पद्धतीने परफेक्ट असे अनारसे तयार करू शकता. बघितलं ना, तुम्हाला जास्त वेळसुद्धा लागला नाही, लगेच पीठ घेतलं, मळलं, भिजलं लगेच आणि अनारसे लाटून तयारसुद्धा झालेले आहे. सोप्या पद्धतीने जर अनारसे बनवायचं असलं ना तर तुम्ही कंटाळासुद्धा करणार नाही आणि आवडीने आणि हौशीने करणार. तुम्ही बघू शकता किती छान असे हे अनारसे तयार झालेले आहे. तुम्ही मागून पुढून बघू शकता, अजिबात फुटलेले नाहीत आणि तेलकटसुद्धा नाही जास्त. खायला तर इतके टेस्टी बनलेले होते. आता अनारसे म्हटल्यावर तुम्हाला डोक्याला अजिबात ताप येणार नाही, तुम्ही स्वतःहून आणि हौशीने सुद्धा करणार. चला तर मग तुम्हीही करून बघा या सोप्या पद्धतीने अनारसे आणि कसे वाटले कमेंट करून. आवडलं असेल तर खूप सारा सपोर्ट करा माझ्या चॅनलला आणि कमेंट करायला विसरू नका. अनारसांची सोपी रेसिपी तुमच्या फ्रेंड्स फॅमिली बरोबर नक्की शेअर करा. चला तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या आणि मस्त राहा. बाय.